पाचोरा तालुक्यातील डांभुर्णी गावासाठी जलजीवन मिशन अंतर्गत 10 लाख रुपयांची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली. या योजनेच्या पाण्याच्या टाकीच्या बांधकामासाठी मागील 10 महिन्यांपासून 15 फूट चौकोनी आणि 10 फूट खोल खड्डा खोदून ठेवला आहे. परंतु खड्डा खोदल्यापासून 10 महिने उलटले तरी देखील बांधकाम केलं नसल्यानं खड्ड्यामध्ये पाणी साचून या ठिकाणी शेवाळयुक्त पाणी साचल्यानं डासांचा प्रादुर्भाव वाढला असून दररोज सापांचं दर्शन होतंय आणि सर्वदूर दुर्गंधी पसरली असल्यानं आसपासच्या ग्रामस्थांनी दुसरीकडे स्थलांतर केलं. तसेच या खड्ड्यामध्ये एखाद्या वेळी लहान मुलं किंवा गुरेढोरे पडून जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संबंधित ठेकेदाराला वारंवार सांगूनही संबंधित ठेकेदार लक्ष देत नसल्यानं उपसरपंच संतोष परदेशी जिल्हा कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणार आहेत.
माझं नाव संतोष नवलसिंग परदेशी, डांभुर्णी या गावाचा मी उपसरपंच आहे आणि माझ्या गावासाठी शासनामार्फत जल जीवन मिशन अंतर्गत जवळजवळ 70 लाख रुपयाची ही योजना मंजूर असून ठेकेदार यांनी नवीन टाकीसाठी या खड्डा कोरलेला होता. जवळजवळ 10 महिने झाले हा खड्डा कोरून. वेळोवेळी शासनाला या संदर्भात मी तक्रारी देखील केल्या, परंतु याच्यामधून यांनी काही एक आतापर्यंत निष्पन्न काढलेलं नाही. या गावाच्या जवळ असल्यामुळे आजूबाजूच्या शेजाऱ्यांना पाणी तुंबल्यामुळे खड्डा जवळजवळ 10 फूट खोल खड्डा आहे. रुंदी त्याची 20 बाय 20ची रुंदी आहे. लहान मुलांचे एखाद्या जीवितहानी होण्याची शक्यता खूप दाट आहे. त्याच्यानंतर रोगराई फैलण्याचे, मच्छरांचे डास प्रमाण खूप वाढलेलं आहे आणि इतकी दुर्गंधी येते इथं की उभं राहणं अशक्य झालेलं आहे. तरी या परिसरातील आजूबाजूच्या सर्व ग्रामस्थांनी मला तक्रार दिलेल्या आहेत आणि हे लवकरात लवकर मार्गी लागावं या निमित्ताने मी शासनाला, माननीय मुख्य कार्यकारी साहेबांना देखील एक पत्र दिलेलं आहे. ते पत्र देऊन जवळजवळ 2 ते 3 महिने होऊन गेले, पण त्याची दखल अजून होत नाही. आणि हा खड्डा जो आहे हा एखाद्या लहान मुलाच्या जीवितहानी घडवेल असं मला अंदाज यावरून आलेला आहे. आणि ठेकेदार सुनील पाटील व त्यांचे सहकारी गोपाल चिंचोले हे दोघं देखील एकदम टाळाटाळ करतात, फोन उचलत नाही, या विषयावर मार्ग लावत नाही. केव्हाही फोन लावला तर 2 दिवसात करतो हीच भाषा आहे. हा खड्डा करून कमीत कमी 10 महिने झालेला आहे, काहीच नाही. आणि 10 महिन्या अशीच काही स्थिती पावसाळ्यात पण होती आणि आजही तीच परिस्थिती आहे. इतकं वास येतं की तो उभं राहणं अशक्य होतंय. विंचू काटे किंवा जीवितहानी लहान मुलांचा एखादा होण्याची शक्यता आहे आणि आजूबाजूच्या परिसरातील लोक हे खूप त्रस्त झालेले आहेत. वास दुर्गंधी खूप येते. त्वरित दखल घ्यावी व योग्य ती कारवाई करावी अशी मी आपल्या मार्फत विनंती करतो. आता या जर का जीवितहानी झाली तर या ठेकेदार जबाबदार राहील. ग्रामपंचायत या संबंधाशी कुठलेही काही संबंधित नाही, कारण ठेकेदार हा काम करतोय. त्यामुळे या सर्व कामीला फक्त ठेकेदार जबाबदार राहील याची पत्र देखील मी मुख्य कार्यकारी साहेबांना दिलेलं आहे. तरी सुद्धा हे ठेकेदार इतके त्यांची ताकद वाढलेली आहे की काही ऐकून घ्यायला तयार असतात.
आजची कंडिशन अशी होती की मी परवा जळगावला गेलो होतो आणि डेप्युटी सीओ भोगोडे साहेब यांना भेटलो आणि सगळी परिस्थिती त्यांना सांगितली, दिलेल्या अर्जाची ओशी दाखवली. त्या अनुषंगाने ते स्वतः आले, त्यांनी पाईपलाईन वगैरे बघितली, पण हा खड्डा टाळाटाळ करून निघायच्या प्रयत्नात होते. तेव्हा मी परत त्यांना कॉल केलं, तुम्ही जर नाही आले तर मी परत जळगावला उद्या येणार आहे. तेव्हा ते बघितले, इथे त्यांनी पाहणी केली, पण ठेकेदारने 2 दिवसात काम चालू करतो आश्वासन दिलं, पण असे 2 दिवस त्याचे बऱ्याचदा झाले, आजपर्यंत त्यांनी कधीच हे काम केलेलं नाही.
आता जर नाही केलं तर तुम्ही खड्डा बुजून टाकणार आहे?
माझा विषय आता असाच आहे की जर यांनी हे काम नाही केलं 2 दिवसात तर एक तर खड्डा बुजावा लागेल, नाही तर मला पर्याय म्हणून आता जिल्हाधिकारी साहेबांसमोर उपोषणाला बसावं लागणार आहे आणि त्याशिवाय माझा दुसरा पर्याय उरलेला नाही, कारण हे काम काय ऐकून घेत नाही.